आज आपण आहोत आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या बाबळगावात आणि बंगल्यावर मला गडीवर भेटले लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री श्री शैल्यजी उटगे साहेब. उटगे साहेब नमस्कार.
नमस्कार औसेकर साहेब.
Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आपण फिरतायत, कष्ट करतायत, काय परिस्थिती आज?
औसेकर साहेब, पहिल्यांदा मी आपले धन्यवाद मानू इच्छितो की तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हाला लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी त्या ठिकाणी दिलीत. आपण पाहिलं तर लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र विकास आघाडीसाठी जे जे उमेदवार आहेत डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, त्यांच्यासाठी सगळं अनुकूल वातावरण असलेलं आपण सगळे पाहू शकता. आज आठ तारीख आहे.
आपण मुद्द्यावर येऊया सर. मला सांगा, आपण लिंगायत कार्ड खेळलेलं आहे, त्यामुळे आपल्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे अपेक्षा वाढलेल्या आहेत असं वाटतं का?
तसं
कारण त्यांच्या स्वामींनाच तुम्ही तिकीट दिले.
नाही, ते जरी दिलं असलं तरी विषय असा नाही की या अगोदर पण आपण सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना त्या ठिकाणी तिकीटं दिलेली होती.
हां,
बनसोडे गुरुजींनी निवडणूक लढवली, नंतर मच्छिंद्र कामत साहेबांनी निवडणूक लढवली, आवळे साहेबांनी निवडणूक जिंकली. म्हणजे आज डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांना त्या ठिकाणी पक्षानं उमेदवारी दिलेली आहे आणि एक सुशिक्षित डॉ लोकांना आवडणारा उमेदवार आणि पक्षाने जे सर्वे केले होते, ज्या उमेदवारांनी मागणी केली होती त्याच्यात सर्वेमध्ये त्यांचं नाव सगळ्यात आघाडीवरती होतं, म्हणून पक्षाने त्यांना उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. या अगोदर दोनदा त्यांनी पण
पण आपल्या उमेदवारीनं राजकारण पूर्ण ढवळून निघालेलं आहे. आज तुम्ही जवळपास ऐंशी टक्के प्लसमध्ये, म्हणजे तीस टक्के बी जे पीकडे लोक बोलतायत. आम्ही सर्वे केल्या तर ऐंशी टक्के लोकांचा कल आता तुमच्या काळगेंकडे झालेला आहे.
हे लोकांचं महायुतीवर असलेला रा राग, महायुतीने या महाराष्ट्रामध्ये घडवलेलं पक्षांतर आणि आमच्या नेत्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं उभं केलेलं काम, यामुळे हे वातावरण या लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेलं आपल्याला दिसेल. आणि आज आपण आठ तारीख आहे, दहा तारखेपर्यंत आमच्या उमेदवाराचं लातूर जिल्ह्यातल्या साही विधानसभा मतदारसंघातल्या पंचायत समिती गणापर्यंत त्यांच्या पोहोच त्या ठिकाणी उमेदवारी झालेली. एवढ्या चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि सगळं या ठिकाणी
तुमच्याकडून मला एक ऐकून घ्यायला आवडेल, अर्चना पाटील चाकूरकरांचा काय परिणाम होईल तुमच्या उमेदवारीवर?
नाही आता कुणाच्या येण्याने आणि जाण्याने परिणाम होईल असं मी काही वक्तव्य करू इच्छित नाही त्या विषयावरती, पण आम्हाला थोडीशी अधिकची मेहनत करावी लागेल, ती करायची तयारी आम्ही ठेवून मैदानात उतरलेले आहोत.
शिवराज पाटील साहेब काय करतील वाटतं?
शिवराज पाटील साहेबांनी त्या ठिकाणी नाही, शिवराज पाटील साहेबांचे आज त्यांचं वय चौऱ्याऐंशी वर्ष वय आहे आणि त्या प्रकृती स्वास्थ्यामुळं ते त्यांनी निवडणुकीपासून थोडंसं दूर राहण्याचं ठरवलं.
तुमच्या व्यासपीठावर येतील का?
ते फक्त काही लातूर मतदारसंघापुरतं नाही, ते महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्याच निवडणुकीपासून ते थोडंसं दूर आहेत.
आहेत, बरोबर.
पण त्यांनी जाहीर केलं की माझा मी काँग्रेसचा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विचाराचे त्यांचा मानणारा सगळा वर्ग हा शंभर टक्के डॉक्टर काळगे साहेबांच्या पाठीशी उभा राहणार आहे.
मी काँग्रेस, हां बरोबर.
आणि त्यांनी या, या मतदारसंघाचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व केल्यामुळं शेवटी त्यांच्या विचाराचा एक मतदार.
श्रीशैल्यजी, आम्ही सर्वे केला मार्केटमध्ये, सराफ लाईन असेल, गुळ मार्केट असेल, साधा व्यापारी असेल, मोठा व्यापारी असेल, प्रत्येकजण बोलतोय की आम्हाला आता हे मोदी सरकार नको आहे. काय तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होण्याची शक्यता वाटते.
मी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की या वेळेस महायुतीच्या विरोधात महाराष्ट्रात आणि देशात वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा घेऊन आम्ही सर्वसामान्य माणसापर्यंत त्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन, आज तुम्ही आमचा पक्षाचा मॅनिफेस्टो जर वाचला तर जे सर्वसामान्य लोकांच्या मनातले जे प्रश्न आहेत त्याच्याविषयीच आमच्या मॅ मॅनिफेस्टोमध्ये विषय.
हां बरोबर.
महागाई कमी करण्याचा शब्द आमच्या नेत्यांनी दिला आहे. सिलेंडर साडेचारशे रुपयांनी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी आमच्या सरकार आलं तर आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे. स्वामीनाथन आयोग लागू करून शेतकऱ्यांना हमी भाव देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत असा शब्द आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. पेट्रोल डिझेलचे भाव कमी करू हा निर्णय, म्हणजे ज्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाचं जीवन सुसह्य होणार आहे, अशा सगळ्या गोष्टी मॅनिफेस्टोमध्ये. आणि बेकारीच्या
श्रीशैल्यजी, आपण हो ना, आपण एक मिनिट तुम्हाला डिस्टर्ब करतोय की आपण औशाचे, मी पण औसेकर, औशाबद्दल विशेष प्रेम आहेच.
जी
आता आपला औसा येतो उस्मानाबाद म्हणजे धाराशिवमध्ये.
धाराशिव येस
कालच राणादादांची मी भेट घेऊन आलो आणि आता वातावरण औशाचं काय आहे, तुमचं काय मत आहे?
जी धाराशिव मतदारसंघामध्ये आपण तिथलं वातावरण एक वेगळ्या पद्धतीचं आहे. तिथं तिथले जे खासदार आहेत रनिंग ओमराजे निंबाळकर, त्यांच्याविषयीची प्रचंड मोठी सहानुभूती त्या ठिकाणी आहे.
ओम राजे निंबाळकर.
ते सो सो म्हणजे पक्ष न सोडता माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागं निष्ठेनं राहिले याचा आणि त्यांचा सर्वसामान्य उमे कार्यकर्त्याशी असलेला डायरेक्ट फोनवरचा संपर्क, त्यांच्याविषयीची आत्मीयता, या सगळ्या गोष्टीचा उमेदवार कुणी जरी असला, कारण विरोधकांना उमेदवार हुडकण्यासाठी सुद्धा एक महिना अधिकचा त्या ठिकाणी वेळ गेला आणि आत्ता आत्ता उमेदवारी फायनल झाली आहे. म्हणजे ही ते चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजय होत आहेत.
पण सध्या आपण थोडं पुन्हा लातूरकडे येऊया की लातूरचं वातावरण सध्या खूप तुम्हाला अनुकूल आहे.
जी
त्यात आता आमच्या कानावर असं आलेलं आहे की भाजपच भाजपला पाडणार आहे. आम्हाला असं ऐकू आलं की आम भाजपचे काही लोक तुम्हाला अंतर्गत मदत करत आहेत, छुपी मदत आहे.
मी नाही, कसं असते, निवडणूक जिंकीपर्यंत त्यावर सगळं मौन पाळलेलं चांगलं, कारण जे लोक मदत करत आहेत त्यांना उघडं पाडण्यात अर्थ नाही. आणि हे ज्यावेळेस पक्ष मोठा होतो, तो मावत नाही, त्यावेळेस ह्या गोष्टी घडणारच. आणि तेच घडताना आपण लातूर भाजपच्या बाबतीत नेतृत्वाची असलेली स्पर्धा
म्हणजे आपल्याला आपला विजय हा पूर्ण विश्वास वाटतो आपल्याला.
शंभर टक्के आमच्या आघाडीचा उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब आणि धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर साहेब हे दोन्ही सीट खूप चांगल्या मताधिक्यानं त्या ठिकाणी विजय होणार आहेत.
धन्यवाद साहेब.
मी आपला आभारी आहे. Thank you.